राज्य शासनाने वर्षभरापूर्वी राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कंत्राटी कर्मचाऱ्यांचे नियमित शासन सेवेत समायोजनाबाबत शासन परिपत्रक काढलंय, परंतु या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्यात येत नसल्याने कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारलाय. याकडे शासनानं लक्ष वेधून कंत्राटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यात यावा, अशी मागणी शंकर ढोलगे यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री यांना निवेदन देऊन केली आहे. आरोग्य विभाग हा शासनाचा महत्त्वपूर्ण विभाग आहे. राज्यभरात हजारो कर्मचारी 10 वर्षांपेक्षा अधिक काळापासून अल्प मानधनावर आरोग्य सेवा देतात. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कर्मचाऱ्यांना नियमित सेवेत सामावून घेण्याबाबत 14 मार्च 2024 रोजी शासन निर्णय काढण्यात आला, परंतु एक वर्षापेक्षा अधिक कालावधी लोटून सुद्धा शासन निर्णयाची अंमलबजावणी झाली नाही. एवढेच नव्हे तर 10 जुलै 2025 रोजी आरोग्य मंत्र्यांनी संघटनेच्या शिष्टमंडळास समायोजन प्रक्रिया आणि कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय घेण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु आश्वासनाची पूर्तता न झाल्याने कर्मचाऱ्यांनी 19 ऑगस्ट 2025 पासून राज्यभर बेमुदत कामबंद आंदोलन पुकारले. या आंदोलनात आरोग्य अभियानातील गडचिरोली जिल्ह्यातील 1200 कंत्राटी अधिकारी आणि कर्मचारी भर पावसात हजेरी उपजिल्हा सामान्य रुग्णालयासमोर आपल्या न्याय मागण्यांसाठी आंदोलन करतायत, परंतु मागील 14 दिवसांपासून शासनाने कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाची दखल घेतली नाही. कर्मचारी समावेशनाबाबत शासन निर्णय निर्गमित होऊन 1.5 वर्षाचा कालावधी लोटला, मात्र शासनाने आपण घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी केलीच नाही. अनेक कर्मचारी सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर पोहोचले, तर काही कर्मचाऱ्यांचं निधन झालं असून त्यांचे कुटुंब उघड्यावर पडलेत. राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या आयुक्तांनी कर्मचाऱ्यांचा कंत्राटी कर्मचाऱ्यांना न्याय देण्याऐवजी पत्रक काढून उलट कर्मचाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारलाय. एक प्रकारे कर्मचाऱ्यांचं मनोबल कमी करून त्यांचे खच्चीकरण करण्याचा प्रकार आहे. संप काळात कोणत्याही अधिकारी आणि कर्मचाऱ्याचे मानधन कपात करू नये, तसेच कोणतीही प्रशासकीय कारवाई करण्यात येऊ नये, याबाबत शासनाकडे पाठपुरावा करून कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यात यावा, अशी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी निखिलेश सर, मुख्य संपादक.
ओके.
समायोजन आमच्या हक्काचे, समायोजन आमच्या हक्काचे. एकच नारा.
लावा ना, नारा लावा ना. चालू करा ना.
बोला, बोला, कोणतरी बोला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.